मार्केट म्हटलं की अनालिसिस आणि अनालिसिस म्हटलं की बरेचसे प्रकार, टेक्निकल आलं, फंडामेंटल आलं, काही सॉफ्टवेअर, काही इंडिकेटर, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण अनालिसिस करत असतो. आणि अनालिसिस करताना आज आपण एक असं इंडिकेटर वापरणार आहे आणि त्या इंडिकेटरची माहिती ज्याप्रमाणे मी सांगणार त्याप्रमाणे जर का तुम्ही त्याला अप्लाय करत गेलात तर चांगले पैसे कमवण्याचा सोर्स तुम्ही निर्माण करू शकता. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. इंडिकेटर फ्री आहे. इंडिकेटर ट्रेडिंग व्ह्यू वरती वापरायचं आहे. ट्रेडिंग व्ह्यू अकाउंट तुम्हाला फक्त लॉग इन करायचं आहे, तिथे तुम्हाला वेगळं काही पैसे द्यायला लागत नाहीत. जाऊया चार्टवरती. आपण चार्टवरती आलो आणि हा चार्ट आहे निफ्टी फिफ्टीचा. हे इंडिकेटर फक्त निफ्टीवरती चालवायचं आहे. ती जी काही सेटिंग आहे ती पहिली बघून घ्या, कोणत्या प्रकारे सेटिंग करणार आहोत आणि त्या पद्धतीनं आपण त्याला आपल्या उत्पन्नाचा सोर्स बनवणार आहोत. एक काम करूया, पंधरा मिनिटाची कॅन्डल जी आहे ती आपण एक मिनिट करणार आहोत. पहिलं झालं. दुसरं आहे कॅन्डल हॅकन अशी करणार आहोत. इथपर्यंत आपण कॅन्डलची सेटिंग झाली. याच्यानंतर आपल्याला जायचं या इंडिकेटरमध्ये. इंडिकेटरमध्ये गेल्याच्या नंतर इथं लिहायचं T R E N D trend आणि मग लिहायचं सिग्नल. ट्रेंड सिग्नल मध्ये बघा, trend signal with T P and S L अठराशे बासष्ट नंबर आहे. त्याला तुम्ही तुमच्याकडे क्लिक केलं की इथं येतं. इथे बघा आलं आमच्याकडे, हे आलेलं आहे. मग मी त्याला सेटिंग करायला शिकवणार आहे. आता ही सेटिंग कशी करायची ती बघून घेऊया. सेटिंग झाल्याच्या नंतर ट्रेड कुठे घ्यायचा ते बघायचं आहे, प्रॉफिट बुकिंग कुठे करायचं ते बघायचं आहे. हे सेटिंग करत असताना इथे तुम्हाला एकतर इनपुट दिसतो, स्टाईल दिसते आणि विजिबिलिटी. याच्यामध्ये आपल्याला फक्त इनपुटची गरज आहे. स्टाईलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला फक्त कलर चेंज करायचे असतील तर कलर, पण त्याशी आपल्याला काही देणे घेणे नाही. फक्त आपल्याला अंक महत्वाचे आहेत, कुठून कुठे जाणार आहे ते आपल्याला हवंय. मग इथे बघा H L two, three, fourteen, ten आणि एक. तुमच्याकडे बाय डिफॉल्ट इथे दोन असू शकतं, इथे दोन असू शकतं. त्याचं तुम्ही इथे फक्त तीन करायचं. ते कसं करायचं, इथे जायचं, याला क्लिक करायचं, तुम्ही काय करायचं इथे तीन करायचं. इथे सुद्धा सेम तुम्ही फक्त इथं एक करायचं. बस एवढं झालं की त्याला शो करा, इथे तुम्हाला मिळणार ते सिग्नल. आता हे सिग्नल आले इथे, या सिग्नल नंतर बघू शकता आपण ही जी काय रेड मुवमेंट आहे त्या रेड मुवमेंट मध्येच जर का सेल सिग्नल आला असेल तर तुम्हाला इथे या कॅन्डलला सेल करायचं आहे. या कॅन्डलला सेल झालं, इथेपासून इथपर्यंत तुम्हाला टार्गेट मिळाले. आता हे किती मिळाले ते पहिलं बघून घेऊया. आज मुवमेंट इतकी जास्त झालेली नसताना सुद्धा आज चांगले पैसे मिळाले, जवळजवळ बावन्न पॉईंट मिळालेले आहेत. आता किती वाजता, एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या नंतर. इथे बघा पुन्हा तुम्हाला एक बाईंग लेवल मिळाली. आता ही बाईंग लेवल तुम्हाला आज घ्यायची नाही. का घ्यायची नाही, तर ओव्हरऑल तुम्हाला मार्केटचा ट्रेंड सकाळीच माहिती पडला होता. आता सकाळीच ट्रेंड माहिती पडण्यासाठी तुम्हाला मी सांगितलेलं आहे कसं जायचं मार्केटमध्ये, आणि त्याच्यानंतर तुमचा ट्रेंड तुम्हाला माहिती पडतो. तुम्ही ट्रेंड माहिती करण्यासाठी एक वेळ परत बघून घ्या, जे आज आपल्या बरोबर नवीन व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी ते उपयोगी आहे. मी याला थोडंसं हाईड करतो. कॅन्डल करायची पंधरा मिनिटांची, त्याच्यानंतर हायकन अशी कॅन्डल, आणि ज्यावेळी आपल्याला इथे बघायचं दोन कॅन्डल, एक आणि ही दोन, या दोन कॅन्डल लागोपाठ ज्यावेळी रेड बनलेले आहेत आणि या रेड बनलेल्या कॅन्डलना टेल नाही आहे आणि त्याच्यानंतर तिसरी कॅन्डल त्याला ब्रेक करून खाली गेले, म्हणजे आजचा ट्रेंड काय आहे, सेलिंगचा. जर सेलिंगचा ट्रेंड आहे तर आपल्याला फक्त आज सेल आणि सेलच करायचा आहे. त्या पद्धतीनं आपला ट्रेंड काय होता आजचा, तर सेलिंगचा. याचा अर्थ आपण बाईंगची इथे एंट्री घेणार आहे का, तर नाही घेणार. मग आपण परत जाऊया इथे. इथे बाईंगची एंट्री आपल्याला बसत नाही. मग आपण गेलो इथे पुन्हा ही सेल एंट्री बघण्यासाठी. आता आपण अजून सुद्धा लाईव्ह मध्ये आहोत, तीन वाजायला आलेले आहेत. आपलं टार्गेट बुकिंग कधीच केलेले आहे. तीन वाजून तीस मिनिटांनी व्हिडिओ येतो, कारण आपण रोज सकाळी लाईव्ह मध्ये ट्रेड करत असतो. लाईव्ह मध्ये ट्रेड करण्यासाठी आमच्या बरोबर स्टुडंट म्हणून तुम्ही इन्व्हॉल्व होणं गरजेचं असतं, कारण आम्ही मार्केट शिकवतो, आमचे क्लासेस चालतात. तुम्हाला ही क्लासबद्दल अधिक माहिती हवी असेल या नंबरवरती अधिक माहिती घेऊ शकता. इथून बघायचंय परत तुम्हाला किती पैसे मिळाले, इथे एक्केचाळीस पॉईंट मिळालेले आहे. आता काम कसं करायचं ते बघूया. हा जो सिग्नल होता तो आपल्याला नको होता, कारण सकाळी एक वेळ मार्केट आपल्याला खाली आलेला आहे. तरी सुद्धा जर का कोणी इथं रिस्क घेतली तरी सुद्धा त्याला पैसे किती मिळाले, एकशे पंधरा पॉईंट. पण रिस्क जो घेतो तो कधी कधी फसतो सुद्धा. त्यामुळे तुम्ही फुल टाइम ट्रेडर असाल, इंट्राडे ट्रेडर असाल, म्हणजे पार्ट टाइम ट्रेडर असाल, तर त्या दिवशी तुम्हाला कोणत्या प्रकारे काम करायचं ते बघायचं आहे.
जर का इंट्राडे तुम्ही ट्रेडर असाल तर वन वे ट्रेड करायचा, एक ट्रेड करायचा बंद करायचा आहे, दोन ट्रेड करायचे, फक्त सेलिंगच करायचंय, बंद करायचंय, ओके. फुल टाइम ट्रेडर असाल तर मग मात्र तुम्हाला ठरवायला लागेल दोन्ही पण ट्रेड घ्यायचे, म्हणजे रिस्की ट्रेड घ्यायचे, पैसे मिळते, कारण ओव्हरऑल दिवसभरामध्ये मिळणारे ट्रेड तुम्ही सर्व करत असता. ओके, त्याच्यानंतर काय झालं इथे बघू शकता, हा कालचा ट्रेंड आहे, प्लसचा ट्रेंड होता, डेट दोन तारीख, काल आपण पैसे खूप कमवलेले होते. इथे बघा दोनशे साठ पॉईंट कमवले. आता इथे यावेळी मी सुद्धा ट्रेड दिलेला होता इथे कालच्या दिवशी, त्याच्यामध्ये सुद्धा पैसे मिळाले होते. आजच्या दिवशी आपण निफ्टीमध्ये ट्रेडच नाही दिला, कारण बँक निफ्टीमध्ये दिला आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेड दिल्याच्या नंतर आम्हाला पैसे सुद्धा चांगले मिळालेले आहेत. इथे बघू शकता सेकंड टार्गेट पर्यंत आपण गेलेलो होतो. थर्ड टार्गेट मी आता थोड्या वेळाने बघणार आहे आणि मग अपडेट करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असतो. बर, याच्यानंतर जाऊया ट्रेड. जर का तुम्ही इथून सेल करायचं असेल तर एक तर तुम्ही फ्युचरमध्ये सेल करून एवढे पैसे कमवू शकता किंवा ऍट the मनीचा पुट घेऊन काम करू शकता. कारण सेल साईडला असाल तर पुटमध्ये काम करणार आणि जर का बाय साईडला असाल तर तुम्ही कॉल साईडला ट्रेड करणार. मग ऍट the मनीचाच स्ट्राईक प्राइस तुम्ही पकडून काम करायचं आहे, कारण हे इंडिकेटर जास्तीत जास्त स्कॅल्पर लोकांना पैसे देत असतात. तुम्ही टेक्निकल पण करू शकता, पण स्कॅल्पिंग सुद्धा याच्यावरती होतं. तुम्ही तुमच्या रिस्कवरती ठरवायचं आहे मला स्वतःला काय करायचं आहे. आम्ही असंच एक इंडिकेटर बनवलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता आणि याचे सर्वच्या सर्व लाईव्ह डेमो युट्यूबला लाईव्ह मध्ये मी दिलेले आहेत. आणि ते कसे आहेत इथे बघा, लाईव्ह मध्ये एक दोन तीन दिवस सलग चार चार पाच पाच तास आम्ही याच्यावरती काम केलेलं आहे. तर इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही, ज्या दिवशी सकाळी आम्ही ट्रेड करायला येतो, इथे बघा ही काय झाली तीन तारीख, सेल कुठून मिळाला, माझा इंडिकेटर थोडासा वेगळा आहे, लवकरच दिलेलं होतं. अठ्ठावन्न पॉईंटचा स्टॉप लॉस आणि टार्गेट दिलेला आहे एकशे अठ्ठावन्न पॉईंट, वन बाय थ्रीच्या आसपासचं टार्गेट. पुन्हा इथे तुम्हाला बाईंग दिलं, पैसे मिळाले एकशे आठ पॉईंट. इथे तुमचा एस एल छोटासा होता पस्तीस पॉईंटचा. इथे तुम्ही पुन्हा बघू शकता, इथे मला सेल मिळालेला आहे. इथे हे मी लाईव्ह मध्ये लोकांना शिकवत असतो. माझं इंडिकेटर जे लोक वापरतात लाईव्ह मध्ये शिकवत असतो. म्हणजे इथे काय झालं बघा, तीस पॉईंट आणि इथे मिळाले जवळजवळ आता पंच्याहत्तर पॉईंट. वन बाय टू च्या आपण पुढे गेले, थ्रीच्या आसपास पोहोचतोय. म्हणजे अशा प्रकारे आमच्याही इंडिकेटरवरती काम होतं. आणि हे फक्त निफ्टीवरती नाही, तर हे माझं जे मी बनवलेलं इंडिकेटर आहे ते सर्व ठिकाणी काम करत आहे. आणि याचा डेमो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. याच्यावरती आपल्याला जास्त वेळ घालवायची गरज नाही. पुढे जाऊया त्याच इंडिकेटर बद्दल, जे इंडिकेटर आपल्याला ट्रेडिंग व्ह्यू मध्ये फ्री काम करायला लागेल. इथे तुम्ही फक्त निफ्टीमध्ये काम करू शकता. निफ्टीची ॲक्युरेसी चांगली आहे, कारण बाकीच्या स्टॉकवरती ॲक्युरेसी मी इतकी चांगली बघितलेली नाही. तुम्ही सुद्धा बघत असताना प्रत्येक वेळी बायसेल सिग्नल देत असतं त्याच वेळी, आणि जर का ते या पट्ट्यामध्ये असेल रेड तरच ट्रेड करा, किंवा दोनच्या नंतर ट्रेड करू नका. इथे बघा दोनच्या नंतर आहे, ट्रेड करू नका. इथे अकरा वाजता आहे म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड करू शकता. हे सगळं तुम्हाला काटेकोरपणे टाळावं लागेल आणि ह्या इंडिकेटर बद्दल तुम्हाला हे पूर्णपणे माहिती मिळालेली आहे. तुम्ही काम करताना तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. मी याच्यावरती काम करा असं कधीही सांगत नाही. तुम्ही त्याच्यावरती अनालिसिस करा, पैसे मिळण्याचे चान्सेस आहेत, मिळतीलच असं नाही. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. धन्यवाद.